नमस्कार. शहादा तालुक्यातील वैजाली व नांदर्डे गावांना जोडणारा पूल कोसळला. नांदर्डे करणखेडा या दोन्ही गावांचा संपर्क तुटला. वाकी नदीला पूर आल्याने पुलाचे फाउंडेशन पूर्ण वाहून गेले. शहादा तालुक्यातील वैजाली ते नांदर्डे या गावादरम्यान वाकी नदी वाहते. त्या वाकी नदीवर रहदारी व वाहतुकीसाठी पुलाची निर्मिती करण्यात आली होती. परंतु दिनांक 14 फेब्रुवारी 2023 रोजी जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने तो पूल रहदारीसाठी बंद करण्यात आला होता व वाहतूक नांदर्डेपासून शहादाकडे अवजड वाहतुकीसाठी तरावत प्रकाशा असा पर्यायी मार्ग व इतर लहान वाहनांसाठी नांदर्डे करणखेडा वैजाली असा पर्यायी मार्ग आहे. व 9 फेब्रुवारी 2023 पासून ते जोपर्यंत पुलाचे काम पूर्ण होत नाही तोपर्यंत नांदर्डे ते वैजाली गावादरम्यान वाकी नदीवरील पुलावरून होणारी वाहनाची वाहतूक बंद करण्याचे आदेश देण्यात आले होते. कारण तो पूल केव्हा कोसळेल याची कोणतीही शाश्वती नव्हती. म्हणून दिनांक 17 जुलै 2024 रोजी वाकी नदीला मोठा पूर आल्याने पूल पूर्णपणे कोसळला व पाण्याच्या प्रवाहात पुलाचे फाउंडेशन पूर्णपणे वाहून गेले. दरम्यान नांदर्डे करणखेडा या दोन्ही गावांचा संपर्क तुटला आहे.